मुळात हे सायलन्सर आवय तरी ते दे बसवलेले हो आहेत मूळचे कंपनीचे सायलन्सर काढून आवाज करणार आहेत फटाखा वाढणारे सायलन्सर बसवले हो आलेले आहेत आणि या सायलन्सर मुळे जनतेच्या तक अनेक तक्रारी आहेत कि जे असे सायलन्सर आम्हाला रात्री बेरात्री त्रास होतो दिवसा पण आवाज करत मुलं हिंडतात असे सायलन्सर बऱ्यापैकी बहुतांश वाहनाला बसवलेले हो आहेत हे सायलन्स वर आम्ही आता सध्या कारवाई करत आहोत यापूर्वी पण बऱ्याच वेळा कारवाई केली परवा दोन दिवसापूर्वी मोहीम केलेली आणि आता सध्या जिल्हाभरात कारवाई, कारवाई। चालू आहे आणि सध्या तात्पुरती आहे का नाही चालूच आहे मोहीम चालू राहणार दोन दिवसापूर्वी चालूच राहणार जप जस काम चालू राहील चालू राहील सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सायलं सर मॉडिफाईड सायलेंट सर बसू नका मॉडिफाईड नंबर प्लेट बसू नका डुप्लिकेट नंबर प्लेट बसू नका जेणेकरून कारवाईला सामोरं जावं लागेल तरी कारवाईचं स्वरूप आपण त्यांना एक मोटर ऍक्ट एक ते एकोणीसशे एकशे एकोणीसच्या प्रमाणे कारवाई करतो दंडात्मक कारवाई पण करतो आणि त्यांचा सायलेन्सर पण आपण जप्त करत